अखेर अभिनेता राहुल सोलापूरकरचा राजीनामा, लोक रस्त्यावर, नेत्यांनी इशारा दिल्यानंतर उपरती. अभिनेता राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त होत आहे. राजकीय नेत्यांकडून सोलापूरकरच्या वक्तव्यावर टीका होताना त्याला जिथे दिसेल तिथे बदडा अशी भावना व्यक्त करण्यात आली. राहुल सोलापूरकर ज्या ज्या संस्थांवर आहेत तिथून त्याचा राजीनामा घ्या, त्याला कुठेही अभिनयाचं काम देऊ नका अशा मागणीसह पुणेकर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. आता राहुल सोलापूरकर यांनी भांडारकर प्राच्यविद्या संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामा दिलाय. भांडारकर संस्थेच्या सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष नंदकुमार फडके यांच्या कार्यालयात राहुल सोलापूरकर यांनी राजीनामा पाठवून दिलाय. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल राहुल सोलापूरकर यांनी अवमानकारक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ भांडारकर संस्थेच्या विश्वस्त पदावरून त्यांना हटवण्याची मागणी काही संघटनांकडून होत होती. अखेर वाढता विरोध आणि शिवभक्तांची नाराजी लक्षात घेऊन राहुल सोलापूरकर राजीनाम्यासाठी दबाव वाढल्यानंतर अभिनेत्याने आपल्या पदाचा राजीनामा त्यांनी दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.